हल्ली लोक वाळा वापरणं विसरत चाललेत, पण ज्या काळात फ्रीज नव्हते त्या काळात लोक शरीराला थंडावा देण्यासाठी वाळा वापरत होते. अशा परिस्थितीत उन्हाळ्याच्या ऋतूमध्ये वाळ्याचा वापर करून तुम्ही उन्हाळ्याच्या ऋतूमध्ये होणाऱ्या आजारांपासून स्वतःचा बचाव करू शकता. निसर्गात अशा अनेक गोष्टी आपल्या आजूबाजूला असतात ज्याचं आपण सेवन करत नाही, त्याला विशेष मानत नाही. तर अशा गोष्टींमध्ये आश्चर्यकारक गुणधर्म देखील असतात. अशीच एक गोष्ट म्हणजे वाळा. वाळ्याच्या पाण्याचं सेवन करून तुम्ही शरीराला थंड ठेवू शकता. जाणून घ्या काय आहे वाळा आणि त्याचे फायदे नेमके काय आहेत ते. तर वाळा एक गवत वर्गातील सुगंधित औषधी वनस्पती आहे. काही जण वाळ्याला खस असंही म्हणतात. उन्हाळ्यात खसचं सरबत देखील बनवलं जातं. खस सरबत हे उन्हाळ्यात शरीराला कूलिंग इफेक्ट देण्याचं अप्रतिम असं काम करतं. या काळात खसचं अथवा वाळ्याचं पाणी पिल्याने तुमचं शरीर हायड्रेट राहायला मदत होतं. तुम्ही फ्रीजचं पाणी पित असाल तर तुम्हाला थोडा वेळ बरं वाटेल, पण त्यानंतर लगेचच तुम्हाला तहान लागेल. मात्र वाळ्याचं पाणी जर तुम्ही पित असाल किंवा त्याची सवय तुम्ही लावत असाल तर तुम्हाला तहानही लवकर लागणार नाही आणि शरीरातील उष्णता देखील कमी होईल. आता हे वाळ्याचं पाणी कसं करायचं? तर वाळा तुम्हाला कोणत्याही आयुर्वेदिक औषधी दुकानामध्ये मिळू शकतो. वाळ्याचा सुकलेल्या या मुळाचा वापर तुम्ही तुमच्या नेहमीच्या पिण्याच्या पाण्यात करू शकता. यासाठी मी तुम्हाला काही स्टेप्स सांगते, त्या तुम्ही फॉलो करा. तर सगळ्यात आधी तुम्हाला काय करायचंय तर वाळ्याची मुळं स्वच्छ धुवून घ्या. पिण्याचं पाणी असलेल्या भांड्यामध्ये वाळा रात्रभर भिजत ठेवा. दिवसभर तुम्ही वाळ्याचं पाणी पिऊ शकता. नेहमीपेक्षा या पाण्याची चव मधुर आणि चविष्ट लागते. तीन दिवसानंतर तुम्ही पुन्हा पाण्यातून हा वाळा बाहेर काढून उन्हात चांगला सुकवून घ्या. त्यानंतर कमीत कमी तीन वेळा तुम्ही याच मुळांचा परत वापर करू शकता. तीन ते चार वेळा वापरल्यानंतर या वाळ्याचा नैसर्गिक स्क्रबर प्रमाणे देखील तुम्ही त्वचा स्वच्छ करण्यासाठी वापर करू शकता. आता वाळा घातलेल्या पाण्याचे फायदे नेमके काय आहेत? तर वाळा घातलेल्या पाण्यामध्ये मोठ्या प्रमाणावर अँटीऑक्साइड असतात. शिवाय या पाण्यामुळे तुमची रोगप्रतिकारक शक्ती देखील वाढते. वाळ्यात मोठ्या प्रमाणावर झिंक असल्याने तुमच्या डोळ्यांना थंडावा मिळतो आणि डोळ्यांच्या समस्या, जळजळ कमी होते. शिवाय वाळ्यामध्ये लोह, मॅग्नीज आणि व्हिटॅमिन बी देखील असतं, ज्यामुळे तुमच्या शरीरातील रक्ताभिसरण सुधारतं आणि रक्तदाब नियंत्रित होतो. रक्तदाब नियंत्रित झाल्यामुळे हृदयाचं कार्य सुरळीत होतं, त्वचेचा पोत सुधारतो, उन्हाळ्यात देखील तुम्हाला टवटवीत वाटतं. एवढंच काय तर वारंवार तुम्ही हे पाणी पिलं तर यू टी आय किंवा मूत्रमार्गातील इन्फेक्शन देखील तुम्ही टाळू शकतात. तुम्हाला ताप जरी येत असेल तोही या पाण्याने कमी होऊ शकतो. मात्र मातीच्या भांड्यात म्हणजेच माठात ठेवलेल्या पाण्यामध्ये वाळा घालणं हे जास्त फायदेशीर आहे, ज्यामुळे तुम्हाला थंडगार आणि नैसर्गिक पद्धतीनं शरीरासाठी अतिशय उपयुक्त असं पाणी हे उन्हाळ्यामध्ये पिता येणार आहे. त्यामुळे या उन्हाळ्यामध्ये वाळ्याचं पाणी नक्की प्या आणि तुमच्या इथे या वाळ्याला काय बोलतात हे कमेंट करून सांगायला विसरू नका. Lokmat Sakhiच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुकवर फॉलो करायला विसरू नका.